काळ राहील पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामना मध्ये लिहावा कुठल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्याबद्दल दिल्लीमध्ये त्याच्या वाटाघाटी सुरू आहेत प्रवेशासाठी कारण का आता पुढच्या वेळी खासदार काही उभाटा शक्य होत नाहीये आणि म्हणून दुसऱ्यांच्या घरात डोकवण्यापेक्षा दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन प्रसाद खाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची लायकी आणि स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच स्थान आणि स्वतः त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षामध्ये अजून किती काळ राहणार याबद्दल तोरा संजय राजाराम राऊतनी महाराष्ट्राला तर उत्तर दिलं पाहिजे म्हणून शिंदे काय करतायत भाजपमध्ये काय चालत तल, चाललंय पहिल्या दिवसापासून हा संजय राजाराम राऊत दुसऱ्यांच्याच घरामध्ये डोकवण्याचं काम करतोय दुसऱ्यांच्याच बारशावर जाऊन मुलांची नावं ठेवतो स्वतः कधीतरी काहीतरी इतिहास घडवावा उभा ठेवतात काही लोक तुमच्या संपर्कात माझ्यापेक्षा आता उभाट्यामध्ये असलेली जी तुम्ही कधीतरी मध्ये जाऊन विचारा म्हणजे संजय राजाराम राऊत पासून ते अस्वस्था सुरू आहे म्हणजे दुसरं तर सोडा हे जे काही सामनाचे सोकड कार्यकारी संपादक आहेत हे किती काळ आता उभाटामध्ये राहतील हे आता तुम्ही दिवस मोजा आता जेव्हा मुख्यमंत्री पद न मिळाल्याने एकनाथ शिंदे मनाने आहेत अस्वस्थ आहेत त्या मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेंचं काय होत आहे किंवा दुसरा दुसऱ्यांच्या घरात काय होत पेक्षा मातोश्रीमध्ये मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे किती लिंबू फोडले जात आहेत किती काळाजी जादू केली जाते आहे किती उपवास ठेवले जात आहेत त्याबद्दल पण थोडं लेख लिहा ना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री न मिळाल्यामुळे अं किती बुवांकडे जायला सुरु केलेला आहे किती काळा जादू करायला सुरु केलेला आहे ह्याच्याबद्दल थोडी माहिती कधीतरी मग महाराष्ट्राला द्यायला लागेल म्हणून दुसऱ्यांच्या बद्दल बोलण्यापेक्षा स्वतः मोडाखालच्या आग जरा बुजवा एकनाथ शिंदेच्या बहुतांश आमदारांपैकी एक आमदारांचा मोठा गट देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यामध्ये म्हटलेलं आहे शिवाय आमदार म्हणतात की स्वगृही नाही जाऊन दे हे आता संजय राजाराम राऊतला त्याचे घरचे पण आता जास्त गांभीर्याने घेत नाही सामना हा वृत्तपत्र सकाळी पुसण्यासाठी वापरला जातो कसा पुसण्यासाठी हे तुम्हीच विचार करा म्हणून सामना वृत्तपत्र आजकाल शिवसैनिक पण वाचत नाही कारण का तो काँग्रेसचा मुख्यमंत्र मुखपत्र जरा जास्त झालेला आहे म्हणून सामन्याची दखल जास्त घेण्याची गरज नाही घुसखोरांचा एक मोठी समस्या आहे मालेगाव मध्ये कुठे कागदपत्र त्यांनी तयार केल्या संदर्भात गुन्हा देखील झाले दाखल झालेला आहे राज्य सरकार म्हणून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्य सरकारची कशी भूमिका असणार आहे जास्तीत जास्त संख्येने कारवाई काही का पहिल्याच भाषणामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बांगलादेशी रोहिंगे मुसलमाना संदर्भात अतिशय स्पष्ट आणि टोकाची भूमिका घेतलेली आहे ही जी काही कीड ही जी काही घाण बांगलादेश आणि रोहिंग्याच्या नावाने आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन अनधिकृत पद्धतीने राहत आहेत त्यांना त्यांच्या बिळापर्यंत शोधण्याचं काम आमचं सुरू आहे नुसतं फक्त त्यांना पकडायचं नाही पण त्यांना आणणारे लोक कोण आहेत त्यांचे बाप आणि अब्बा कोण बसलेले आहेत या सगळ्यांवर आमचं लक्ष आहे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एकही बांगलादेशी रोहिंगा मुसलमान हा आमच्या महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही आम्ही त्यांना ठेचून ठेचून इथून हाकलू एवढं मी तुम्हाला सांगतो जो धर्माच्या बरोबर आहे तो जिवंत राहील जो धर्माच्या विरोधात आहे त्याचं काही करणं असं गुलाबराव पाटलांनी म्हटलं अतिशय धर्माच्या बरोबर ना अतिशय योग्य आहे धर्माच्या विरोधात गेल्यानंतर काय होतं याच उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे त्याला स्वतःचा धर्म माहित नाही त्याचा राजकीय धर्मांतर झालेला आहे